नमस्कार मंडळी, आपल्या रेसिपी स्वामीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. रोज कितीही नवनवीन रेसिपीज बनवल्या तरी भाजी भाकरी ही बनवावीच लागते. तर मग चला म्हटलं आज बनवूया आपण अशी मस्त क्रिस्पी भाकरी आणि येसूर वड्या. बेसनाच्या वड्या घालून मस्त येसूर फोडणी दिलेलं आहे. ते इथे मी कढईमध्ये तेल घातलं, जिरं मोहरी घातलं आणि 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून त्याला छान उकळी काढून घेतली. 1 कप बेसन घेतलं आणि ह्याला घट्टसर बेसन हटून घेतलं. घट्टसर जेवढं घट्ट बेसन होईल तेवढ्या वड्याही छान पडतील ह्याच्या. बेसन हटून घेतल्यानंतर त्याला सारखं फेटत राहिले स्पॅच्युल्याने, म्हणजे त्याची एकही गुठळी राहणार नाही. इथे पोळपाटाला मी तेल लावून थोडं ग्रीस करून घेतलं, त्या बेसन काढून घेतलं. पाण्याचा हात घेऊन याला थोडं स्प्रेड करायचं आहे. तुम्ही बेलण्यानेही लाटून घेऊ शकता, पण बेलण्याला जास्त चिपकतं, मग तेल लावावं लागतं. पण मी हातानेच केलं आहे, कारण आमच्या गावाकडे सगळे असे हातानेच थापल्या जातात, म्हणजे ह्याची चव जरा फार छान येते म्हणे. आणि खरंच खूप सुंदर येसूर झालेला, अप्रतिम टेस्ट होती त्याला. आणि घरी येसूर बनवला, माझी आई घरीच बनवते, घरी येसूर बनवलेला खूप छान टेस्ट येते त्याला. बऱ्याच भाज्यांमध्ये शेंगदाण्याचा कुट्टा न घालता थोडासा येसूर घातला ना, छान भाजी अशी घट्टसर होते. इथे मी अर्धा कप येसूर घेतलेला आहे. यामध्ये मी अर्धा तांब्या पाणी घातलं आहे आणि ह्याची गुठळी वगैरे राहणार नाही म्हणून याला थोडंसं हलवून घेतलं आहे. इथे तेल घातलं, जिरं मोहरी घातलं, कढीपत्ता घातला, अद्धरबद्दर कुटून थोडासा लसूण घालायचा. लसूण जास्त बारीक नाही करायचं आहे, बारीक लसूण घातलेला एवढं टेस्ट नाही देत, म्हणून थोडा लाल होईपर्यंत मंद आचेवर परतून घेतला. 2 चम्मच लाल तिखट घातलं, थोडासा काळा मसाला घातला, हळदही घातली आणि यामध्ये पण मी थोडासा येसूर घालून घेतला. आणि मग नंतर पूर्ण आपले मसाले भाजल्यानंतर त्यामध्ये येसूर सोडून दिला. याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी येईपर्यंत आपण इथे बेसनाचे काप करून घेऊया. तुम्हाला ज्या आकारात कट करायचे त्या आकारात तुम्ही करू शकता, चौकोनी करू शकता किंवा त्रिकोणी करू शकता तुमच्या आकाराने. तर इथे मी आपले समोशाच्या आकाराचे कट केले आहेत.
बेसन पूर्णपणे थंड झालेलं आहे. ते येसूरमध्ये मीठ घालून घेतलं, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. आता याला छान उकळी आलेली आहे. आपण ह्या बेसन वड्या यामध्ये सोडून देऊ व एक 5 मिनटं ह्याला छान उकळी येऊ देऊ, जेणेकरून ह्या बेसनाच्या वड्या वरती यायला लागतील. ते इथे खूप छान असं फ्राय झालेलं आहे. का सुंदर सुगंध येत होता. त्याचसोबत भाकरी पण बनवायला घेतली. येसूरसोबत भाकरी हे कॉम्बिनेशन फारच छान आहे. पोळी पण छान लागते, पण पोळीपेक्षा भाकरी अजूनही छान लागते. इथे भाकरी परतून घेते. अशी खूप छान टम्म भाकरी फुगलेली आहे. इथे आपण वाढायला घेऊ. खूप छान लागतात अशा अधनंमधनं केलं ना. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं. इथे आपला येसूर तयार झाला, येसूर वड्या आणि त्याचसोबत कुरकुरीत भाकरी. लुसलुशीत भाकरीपेक्षा कुरकुरीत भाकरी छान लागते, जशी आपण चुलीवर बनवतो त्याच प्रकारे. इथे मस्त कुरकुरीत भाकरी झालेली आहे. यासोबत जवसाची चटणी, थोडा लाल मिरचीचा ठेचा, हिरवा मिरचीचा ठेचा आणि मीठ. तर आजचा मेनू तयार. Thank you.